सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व अमृतवाहिनी अभियांत्रिकी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मालदाड इथं दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत राष्ट्रीय सेवा योजनेचे हिवाळी श्रम संस्कार शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये शंभर विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी मियावाकी फॉरेस्ट या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीनं दगडांपासून मार्किंग केले. तसेच गायरान जमिनीतील शेवगा, आंबा या झाडांना आळे करून पाणी दिले. गावातील झाडांना घेरू व चुन्यानं सजवले. तसंच पथनाट्याच्या माध्यमातून गावकऱ्यांचं प्रबोधन केलं. विद्यार्थ्यांना डिजिटल सुविधांसाठी गावकऱ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी गावकऱ्यांच्या मनोरंजनासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक दिवशी शिबिरासाठी सायंकाळी विविध मान्यवरांचे व्याख्यान आयोजित केलेले होते. त्यामध्ये श्री जावेद शेख, संतोष भाऊ जाधव, प्रशांत वाघचौरे, डॉक्टर लक्ष्मण घायवट, मेधाज वाघचौरे यांचं मार्गदर्शन लाभले. शिबिरासाठी संस्थेचे अध्यक्ष माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे, कार्यकारी विश्वस्त शरयूताई देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल शिंदे, प्राचार्य Doctor M A Venkatesh, academy director Doctor Gurav sir, registrar V P Waghe यांनी शिबिरासाठी शुभेच्छा दिल्या. शिबिराच्या समारोपासाठी डॉक्टर रवींद्र ताजने व डॉक्टर विलास शिंदे यांनी महाविद्यालयातर्फे हजेरी लावली. या शिबिरासाठी मालदाड गावचे सरपंच गोरक्ष नवले यांचे विशेष सहकार्य लाभले. शिबिर यशस्वीतेसाठी कार्यक्रम अधिकारी डॉक्टर रखमाजी गव्हाणे व प्राध्यापक राहुल पवार तसेच विद्यार्थी प्रतिनिधी चैतन्य थोरात व गौरी खातोडे यांनी विशेष परिश्रम घेतले.
अमृतवाहिनी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत इथे अ, शिबिर आयोजित करण्यात आले. बारा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी या दरम्यान इथे शिबिर झालं मालदाड या ठिकाणी. अतिशय सुंदर प्रकारे या मुलांनी इथे विविध कार्यक्रम उपक्रम राबवले. तसेच मा महाविद्यालयाचे doctor Gavhane sir, doctor Pawar sir यांच्या मार्गदर्शनाखाली इथे विविध उपक्रम राबवून मुलांनी आमच्या गावात जे आम्ही विविध विकास कामे केली त्याची पाहणी केली. तसेच गावामध्ये आम्ही एक एकरची मियावाकी केली. या मियावाकीमध्ये जाऊन मुलांनी श्रमदान केले, तिथे रंगरंगोटी केली. तसेच काय- तसेच गावातील अ, देवस्थान इनामी जमीनमध्ये आम्ही शेवगा आणि आंबे आंबे लावलेले, त्या आंब्याची पाहणी करून मुलांनी तिथं खुरपणे व बांध साफ केले. तसेच गा तिथं असलेले दगड <clears throat> गोळा करून एकत्रित केले. असे सत्संग जिथं भरतो आमचा तिथे मुलांनी जाऊन स्वच्छता केली. गावामध्ये मुलांनी स- स्वच्छता करून गावातील वृक्षांना अं, रंगरंगोटी, तसेच अं, गावातील जो घनकचरा व्यवस्थापन केला आहे तोही पण एका ठिकाणी भरून गोळा करून आमच्या घनकचरा व्यवस्थापन जिथे होतोय तिथे नेऊन ठेवला. तसेच खूप सुंदर असा कार्यक्रम या मुलांनी इथे केला. त्याबद्दल मी अमृतवाहिनी अभियांत्रिकी कॉलेजचे सर्व स्टाफचे तसेच क- प्राचार्यांचे आणि आदरणीय तालुक्याचे नेत नेते लोकनेते माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांचे आभार व्यक्त क- करतो का त्यांनी हा कॅम्प आमच्या मालदाड गावासाठी दिला.
अमृतवाहिनी अभियांत्रिकी महाविद्यालय, अ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही मालदाड या ठिकाणी आमचं एन एस एसचं हिवाळी शिबिर घेतलं. तर ते शिबिर घेण्यापूर्वी वेगवेगळ्या गावांचा सर्वे करावा लागतो, तिथली परिस्थिती लक्षात घेता गावाची निवड केली जाते. परंतु इथले सरपंच श्री गोरक्ष नवले यांनी आम्हाला जे सहकार्य केलं आणि जी ग्वाही दिली त्यामुळे आम्ही ह्या गावाची निवड केली. प्रत्यक्षात गावात कामाला ज्यावेळेस बारा तारखेला सुरुवात झाली, बारा ते अठरा या संपूर्ण कालावधीमध्ये सरपंच साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम आमच्या बरोबर होती. त्या दरम्यान आम्ही त्यांनी जे मियावाकीचा जो प्रोजेक्ट, एक आदर्शवत प्रोजेक्ट आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी, तो राबवला. त्या ठिकाणी मुलं घेऊन गेलो, तिथं काही कल्पना राबवल्या, त्याची माहिती घेतली. त्यानंतर जे गावाचं पडीक क्षेत्र आहे तिथं आंबा आणि शेवग्याची जी झाडं लावली ते अतिशय चांगल्या प्रकारे संगोपन त्याचं केलं. त्यानंतर गावातल्या लोकांना जाऊन जे डिजिटल साक्षरता आहे, वेगवेगळे का-, उपयोगात येणारे जे ॲप आहे ते कसे वापरायचे ते संपूर्ण गावाला, अ, सगळ्या लोकांना सांगितलं, त्याचा खूप फायदा झाला. आणि तर हे सगळे, अ, शिबिर असेल किंवा कुठलेही उपक्रम यशस्वीतेसाठी आम्हाला ते साथ लाभते ते आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, सुधीरजी तांबे, तसेच आमचे विश्वस्त शर्विताई देशमुख मॅडम, अनिल शिंदे साहेब आणि आमचे प्राचार्य doctor M A Venkatesh sir, त्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच अशा प्रकारचे उपक्रम आम्ही नेहमी यशस्वी करतो.
नमस्कार, माझे नाव पवार निकिता राजेंद्र. अ, मी अमृतवाहिनी अभियांत्रिकी महाविद्यालयात थर्ड इयरमध्ये I T I T डिपार्टमेंटमध्ये शिकत आहे. अ, अमृतवाहिनी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिर मालदाड येथे गेल्या आठ दिवसांपासून अ, आयोजित करण्यात आले आहे. आज या अ, आज या कॅम्पचा शेवटचा दिवस. अ, गेल्या आठ दिवसात इथले सरपंच, इथले ग्रामस्थ सर्वांनीच आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे मदत केली आहे. तसेच अ, कुठलीही कुठल्याही बाबतीत जर आम्हाला काही गरज पडली तर ते आम्हाला मदत करत आहेत. गेल्या आठ दिवसात आम्ही अ, येथील अ, या गावाचा अ, म्हणजे खूप अ, छान प्रकारे अ, अभ्यास अभ्यास केला आहे. येथील सरपंच गोरक्षनाथ नवले सर असतील किंवा येथील काही ग्रामस्थ असतील, ते आम्हाला या अ, या गावात अ, ज- त्यांनी जे जे काही उपक्रम राबवले त्या उपक्रमांची आम्हाला माहिती देत असतात. अ, आता जसं सांगायचं झालं तर अ, नवले साहेबांनी अ, जलसंधारणाचीही ब- भरपूर सारी कामे केलेली आहेत. तसेच अ, त्यांनी अ, मियावाकी नावाची एक अ, संकल्पना येथे राबवली आहे. त्यांनी एक हेक्टर क्षेत्रामध्ये जवळजवळ बावीस हजार आठशे झाडं लावलेली आहेत. तसेच त्यांनी डोंगरावरही भरपूर सारी झाडे लावलेली आहे आणि अशी एकूण जर झाडांची संख्या धरली तर त्यांनी जवळजवळ बावन्न हजार झाडे या गावामध्ये लावलेले आहे. अशाच प्रकारे ते आणि अशाच प्रकारे ते भरपूर अ, छान छान कामे करत आहे आणि मला असं वाटतं की जर ते आणि सरपंच जर प्रत्येक गावाला मिळाले तर नक्कीच अ, प्रत्येक गाव स- पुढे जाईल आणि प्रत्येक गावाचा अतिशय चांगल्या प्रकारे विकास होईल. आणि आम्ही इथे जे जे काही पाहिलं किंवा जे जे काही अनुभवले ते आम्ही नक्कीच आमच्या गावात देखील सांगण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आमच्या गावाचा देखील विकास होईल किंवा आमचं गावही समोर जाण्यास आणखी मदत होईल आणि प्रत्येक अ, गाव एक आदर्श गाव ठरेल आणि.
नमस्कार, मी चैतन्य प्रवीण थोरात, अमृ अमृतवाहिनी अभियांत्रिकी महाविद्यालयामधील विद्यार्थी. तर अ, मागील सात दिवसापासून एन एस एस कॅम्पद्वारे आम्ही मालदाड या गावामध्ये होतो. तर मालदाड गावामध्ये विशेष जे गावाचं मला आवडलं म्हणजे ते म्हणजे इथल्या सरपंचांनी जो मेवाकी, जे की वृक्ष वृक्षारोपण आहे आणि वृक्ष जंगल निर्मिती, हे मी आत्तापर्यंत कमीत कमी एक दहा ते पंधरा गावांमध्ये कॅम्प केले विविध अ, माध्यमातून. पण अ, हे मी पहिल्यांदाच कुठल्या तरी गाव गावात अनुभवलं की वृक्षारोपण जे की काळाची गरज आहे त्याकडे एवढ्या सिरियसली आत्ता बघितलं जाते. आणि अजूनही भरपूर गोष्टी आहेत की जसं की गावासाठी अ, विविध प्रकल्प आणणे, अ, गावाचं जरी गावाची लोकसंख्या फार कमी असली तरीही गावासाठी एवढा धडपडणारा सरपंच व गावासाठी प्रत्येक गोष्टीसाठी तत्पर असणारा, प्रत्येक माणसासाठी तत्पर असणारे सरपंच मी ह्या गावामध्ये अनुभवले. अ, बाकी वृक्षारोपण तर चालूच होतं. अ, त्यानंतर बाकीही भरपूर प्रकल्प होते, जसे की जल जलजीवनचं मिशन होतं. अ, त्यानंतर गावामध्ये अ, ग्रामपंचायतीकडेही जमीन असते आणि ग्रामपंचायतही त्याच्यामधने उत्पन्न मिळू शकते, हे मला प्रथमतःच या गावामध्ये आल्यानंतर कळालं. अ, गाव अ, जसं त्यांच्या मुलांना सांभाळतात त्याचप्रमाणे त्यांनी आम्हाला शंभर व्हॉलेंटियर्सला सात दिवस सांभाळलं, त्याबद्दल मी अ, सब सरपंचांचे आभार मानतो व सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो.